काय करते ग? सकाळी सकाळी आली बाई चुलीपाशी.
मला वाटलंच तू सकाळ सकाळी टपकती.
मग सकाळी सकाळी असते का चुलन दुलन? काय करते, करायला काय लागली
चहा तुला प्यायला एवढा लांबून आली.
एवढंच? मग गॅसवर करायचं की.
का बसून चुलीवर करते? चुलीवरच नको वाटतंय का तुला?
चुलीवर आवडतंय ग, पण आहे की गॅस.
हा.
सकाळी सकाळी आपलं आवरायचं पटकन गॅसवर.
अगं सकाळ सकाळी गॅस संपले आमचं सकाळी राडा घरातला, आणि तू कुणीकडनंच कसं टपकती? हा,
मला चहाचा टाइम माहिती आहे ना तुझा.
आता आम्ही चहा करायला लागलो, चहा प्यायचंय आणि काय उशीर लागते, तू काय चहाच्या नादी लागू नको.
म्हणजे आता चहा प्यायच्या टायमावर आल्यावर चहाच्या नादी लागू नको असं कोण म्हणेल का?
इथं राडा बघितला का आमचा? हा,
मग एक कप चहाला काय व्हायला लागलं?
आमच्या आम्हाला घरात माणसं.
एक कप चहाने काय व्हायला लागलंय? मला माहित होतं तुझा चहाचा टाइम, म्हणून आले पटकन सकाळी सकाळी. माझा पण ठेव.
ए बाई, आधीच इथं चूल पेटना काय, हा आत्ता पेटवले, चूल पेटना, धुरानं डोळे दुखा लागले तर, आणि तू काय उगं येते इकडून तिकडून इकडून तिकडून येते, मला बी चहा पाहिजे, मला बी पाहिजे.
ठीक आहे, पिटली नाही तर काय झाली मग?
आज काय चुलीवर चहा करायचंय, चुलीवर स्वयंपाक करायचंय, तू काय मध्ये मध्ये करू नको, तू आपलं तुझे तू बघ.
मला आवडतंय चुलीवरचा चहा, बनव माझ्यासाठी एक कप, एक नाही दोन कप बनव.
बघ एक कप देते आता, सगळ्या बरोबर एक कप पे.
एक कपने काय होतंय? तुमचे कप बारके बारके, मला मोठा कप लागतोय.
सकाळी सकाळी आम्हाला किती घाई असते कामाची. हा, झाडायचं लोटायचं, ते सकाळी काम असतंय, एकतर सिलेंडर संपलं, चूल पेटवायचं. हा
तुम्हाला सवय लागली ना हे झाडझुडची सवय
हा, सवय लागली म्हणजे आता दररोजची नेहमीची कामं तर करायला नको का? सवय लागली म्हणजे आयतं येणार आहे का आबाळ्यातून?
हा ना मग. आई तर कशाला, आई तर कशाला, आई तर कोण देत असते
हा, मग सवय लागली म्हणल्यावर सगळं करावंच लागतं ना, केल्याशिवाय होत आहे का सगळं?
मग? नाही होत मग. सकाळी सकाळी आवडतेच की तू, नाहीतरी मला माहित होतं.
हा, मग आवरते.
आता स्वयंपाक कधी करणार आहेस? स्वयंपाक भाजी काय करणार आहे?
कामाच्या वेळेस मधी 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 येते, कामाच्या वेळेस मधी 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 येते. आधीच आम्हाला काम उरकना गेले.
आता आवरलं की तुझं अर्ध्याच्या वर झाडझूड झाली, सगळं झालेलं दिसायला लागलंय.
हा हा. मग जरा झाडून बिडून घ्यायचं, त्या गोट्यात जायचं, शेण बिन काढून टाकायचं एक पाटी. हा, हलकं होत नाही मला तेवढंच.
हा
हा, तू बघल तवा आयत, बघल तवा आयत.
मग काढ की मग, नाही कोण म्हणले तुला. मग आता तुझ्या हातचं चांगलं बी लागतंय मला.
नको बाई, जा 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 जा.
कर बरं पटकन चहा, लवकर उकळ. नाही उकळ लवकर चहा, चहा घेतल्याशिवाय नाही जात आता. अजून झाली हा.
हो, बॉल धरून आली आहे लेकरांचं तिनं. तू काय संध्या संध्या इथं बसून करायला लागली?
अगं तिला पण माझी ओळख झाली आता, माहितीये का?
ओळख झाली. ती किती आगाऊ आहे माहित आहे का तुला? धरल्यावर कळल.
कशाला धरल्यावर आता ती पण लय मस्त राहते माझ्यासोबत.
हो, काय मस्त.
सगळे कुत्रे पिल्ले मला ओळखायला लागलेत बघ.
कोण ओळखत नाही काय नाही, तू जवळ गेली नाही, जवळ गेल्यावर कळल तुला.
आ संध्या.
एकदा धरलं का नाही मग कळल कसं असतंय ती.
हा नाही.
ती चंचल गट्ट्या संध्या नन्या पिल्ल्या नाला माला काला बाला, आणि पुन्हा म्हणलं तर चित्रा चुटकी चिमणी स्कुबे ही सगळे जर कुत्रे तुझ्या अंगावर सोडले तुला पळायचं कळायचं नाही.
हा एवढ्या कुत्र्या सांभाळायला तुझ्यात एनर्जी आहे आणि मला एकटीला सांभाळायला तू अशी करतीस.
मग ते कुत्रे सांगितलेलं ऐकतेत, कुत्रे सांगितलेलं ऐकतेत.
किती कुत्रे आहेत? हा
मी बोलवल्यावर सगळे पळत येतेत.
हा.
मी सांगितलेलं तू काय एक ऐकत नाही. मी नको करू म्हणाल का नाही तू दुसरंच करत राहते. मी नको म्हणलं का नाही तिसरंच करत राहते. म्हणून आहे का नाही?
मग ते कुत्रे ऐकतात ते बस झालं की मी कशाला ऐकायला पाहिजे.
नाही बाबा, नाही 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 नाही, तू अजिबात ऐकत नाही म्हणून तर आता का नाही मला लय वैताग आलाय, लय म्हणजे लय.
नाला माला संध्या स्कोबी, तुझे नाव बी मला पाठवायला लागले.
हा
नन्या, गट्ट्या, पिल्ल्या, मोत्या, किती किती कुत्री पाळतीस.
हा, नन्या, गट्ट्या, पिल्ल्या, मोत्या, चंचल, मग किती आहे ते बघ.
चंचल, रिंका, पिंका, चित्रा.
मग एवढे कुत्रे मांजरं सांभाळून मला इतकं कंटाळा आला आणि त्यात तुझी भरती.
माझी भरती नाही ग, माझा टाइमपास होतोय. तुझा टाइमपास होतोय माझ्यामुळे.
नाही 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 बाई, टाइमपास म्हणून मला इथं कामानं मरायला लागले आणि तुझं काय टाइमपास
हा, तू तर रात्री म्हणत होती तुझ्याशिवाय मला करमत नाही.
म्हणले. तेवढंच तू खाऊ पिऊ घातली म्हणून तुला तेवढंच कौतुक केले मी.
हो बया, तेवढं पुरतं कौतुक केलं काय माझं?
<laughs> हा, तेवढ्या पुरतं कौतुक केले.
हो, तू बी लय हुशार आहेस, तू बी लय हुशार आहेस.
तुझ्याकडनं खायचं होतं ना मला, हॉटेलमध्ये जेवायचं होतं.
हो, आता जाताना एक काम कर की, मला तुझी म्हैस दे की एक सोबत.
हा. बोल. कोणची गोदी घेऊन जा, गोदी घेऊन जा.
हा हा ना, कोणती तरी, म्हणजे मला घरचं दूध होईल.
हा हा, गोदीलाच नाही धाराला बसले की तिनं लात मारली का नाही तू तिसऱ्या मजल्यावर जाशील.
त्याला सांभाळायला एक माणूस दे. <laughs> अगं तुझ्यासोबत, तुझ्यासोबत एक माणूस दे ना सांभाळायला, मला कुठे येतं सांभाळायला.
नाही नाही नाही, आमच्यात माणसं आहे ते का म्हणून तर ते मसरं इकले मी सगळं.
हा हा.
दुधाची तेवढं गोदी आहे म्हणून गोदीला ठेवले.
हम्म.
हम्म.
कोणतरी घेऊन जाते ना म्हैस.
मग ए या बसा.
आम्ही आता चहा घेतोय. आमचे काही काही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला सांगा.
हा हा, बसा. हा बसा बसा, पटा पटा पटा.
चहा घ्या रे, एक बिस्किट.
लांब सरक, लांब सरक जरा पडशील.
मी माझे घेतलेत, घ्यायचे ते.
एक घे. हा
माझंच आहे ना.
हा, तुमचंच आहे, बसा.
बघा मंडळी, आमचे व्हिडिओ तुम्हाला ना कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा.
ए मला रे ते सरक माग, सरक माग. हा,
आमचं चाललंय सकाळी सकाळी चहा पाणी इथे.
इकडे ये रे, इकडे ये, तुला देते.
बघा सिटीमध्ये आणि खेड्यामध्ये लय फरक असतोय.
ओ हा, ए स्त्रीला वाटी आण ग पेला.
वातावरण असं छान जमलंय, चूल मांडलेली आहे आणि आता सगळा परिवार असा चहा पाणी घ्यायला बसणार आहे.
राहू दे रे, घेऊ दे, मुद्दाम करते ते नालायक. श्रद्धा, हो तुझा चहा त्याला बाजूला बसव.
तर कसं वाटतंय तुम्हाला हे खेड्याचं वातावरण सांगा. आता खेड्यातल्या लोकांना माहिती आहे सगळ्यांना हे वातावरण, पण जे सिटीमध्ये वगैरे आहेत त्यांना हे वातावरण कसं वाटलं?
सर धर.
आम्ही 2-3 दिवस इकडे आलो, व्हिडिओ काढले, आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे सांगा. है ना ग, बोल तू पण.
हो हो बाई. अगं आता चहा प्यायचंय, जरा चहा देऊ दे, मग नंतर सांगते. व्हिडिओ तर भरपूर बनवलाय आपण. हा, आपले व्हिडिओ त्यांना आवडणारच ही खात्रीशीर मी सांगते.
हा <laughs> हा, तुम्हाला सगळ्यांना आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
हम्म.
आणि या मंडळी सगळेजण चहा घ्यायला बघा, चुलीवरचा चहा आहे गरम गरम, आणि पार्लेजी आपल्या लहानपणापासून आवडते.
त्यांना बी दाखवा तिकडे, शांत त्यांना दाखव.
हे पण बघा, हे सगळे इकडे बसलेत, जिकडे जागा आहे तिकडे सगळे बसलेत चहा पाणी घेत.
चहा प्यायला, चहा बिस्किट.
चहा बिस्किट खायचं सकाळी सकाळी. हा हा, सगळ्यांचं आमचं चालू आहे चहा पाणी, तर तुम्ही पण या आमच्यासोबत चहा घ्यायला.
ए म्हणे.